नाही, असं समजणार नाही येईल. यायचं सिम कार्ड पोर्ट करावं लागते. काय झालं रे, काय विषय? अबे या वंतारावाल्यानं त्या कोल्हापुरातल्या mahadevi hattiनीचा ताबा जबरदस्तीने घेतला. आता मले सांग, सामान्य माणसाच्या भावनाची काही किंमत आहे का नाही बे? हां भावा, पहिली गोष्ट तर वंतारावाल्यानं mahadevi hattiनीचा ताबा जबरदस्तीने घेतलेला नाही. मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार ती घटना घडलेली आहे आणि त्याला नंतर माननीय सुप्रीम कोर्टानं पण मान्यता दिलेली आहे. त्यामुळे वंतारावर राग काढण्यात मतलब नाही. पण लोकांच्या भावना दुखावल्या. आता लोकांना वाटले का बा वंतारावाल्यानं जबरदस्तीनंच ताबा घेतलेला आहे हत्तीनीचा. मग लोकांचा हे वाढता राग लक्षात घेऊन वंताराची टीम कोल्हापुरात दाखल झालेली आहे आणि नांदणी मठाधीशांसोबत त्यानं चर्चा केलेली आहे की बा mahadevi hattiनीला जर समजा परत पाठवायचं असेल तर कोणत्या कोणत्या शक्यता येतात. तसं त्यानं प्रसिद्धीपत्रक प्रसिद्ध केलेलं आहे. पण लोकांना काय वाटायले का वंतारावाल्यानं जबरदस्तीने नेलं आहे. अरे वंतारामध्ये तिची प्रॉपर काळजी घेण्यात यायली. वंतारावाल्याला mahadevi hattiनीचं जे काही धार्मिक आध्यात्मिक महत्त्व आहे ते सगळं त्याला मान्य आहे, ते सगळं त्याला माहीत आहे आणि त्यानुसार तिची काळजी घेण्यात यायली. तिथं प्रॉपर तिच्या खाण्यापिण्याकडं, तिच्या तब्येतीकडं तिथं लक्ष देण्यात यायलं आहे. हां, आणि लोकं म्हणाले तर वंतारावाल्यांनी नेले, वंतारावाल्यांनी नेले. काय करावं आता? आता तू बी म्हणाला का बाबा त्यामुळं मी पोर्ट करतो. तुला पोर्ट करायचं असेल तर कर बाबा सिम, पण नेटवर्क नसेल तर कर. गैरसमज मनात ठेवून करू नको.